Madha Loksabha महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना करमाळ्यातील इंडिया आघाडी महाविकास आघाडीची जाहीर प्रचारार्थ मेळावा. माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ इंडिया आघाडीची बैठक करमाळ्यात घेण्यात आली आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी करण्यासाठी नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. मात्र सर्वसामान्य नागरिकांची कामे मध्यस्थीशिवाय करा असं आवाहन शेतकरी कामगार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कांबळे यांनी केलंय. प्राध्यापक रामदास झोळ म्हणाले, जनतेने निवडणूक हातात घेतल्यानं कोणताही नेता नसताना लोक एकत्र आलेत. ईडी सीबीआयचा धाक दाखवून कारवाई केली जाते. भाजपाकडे वॉशिंग मशीन असल्याचं सांगितलं जात आहे असं म्हणत त्यांनी टोला लगावलाय.
आणि आता तिथं सांगितल्याप्रमाणे ही निवडणूक आता करमाळा तालुक्यातील असणाऱ्या सर्वसामान्य मतदारांनी, जनतेने, वाड्या वस्तीवर असणाऱ्या सामान्य माणसाने आता आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. ही निवडणूक कुठल्या गटाच्या नेत्याच्या किंवा कुठल्या पुढाऱ्याच्या हातामध्ये राहिलेली नाही. सगळ्यांची आदळआपट चाललेली आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपण पुढे यायचं आणि उद्याच्या विधानसभेचं आपलं वातावरण तयार करायचं, अशा पद्धतीच्या अनेकांचे प्रयत्न या ठिकाणी चाललेले आहेत. परंतु या ठिकाणी आपण बघितलं, शाहूदादांनी आता सांगितलं की करमाळा तालुक्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा झाल्यानंतर तुतारीचं वातावरण तापलेलं होतं, परंतु त्यानंतर या ठिकाणी असणारी यंत्रणा सर्वसामान्य माणसाजवळ छोट्या छोट्या गावापर्यंत पोहोचू शकली नाही.
वॉशिंग मशीन आहे, वॉशिंग करून त्याला बाहेर काढतो. म्हणजे तुमच्याकडे भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही तिथं संधी देऊ हे लक्षात ठेवा आणि हे जनता कधीही मान्य करणार नाही. आणि हे करत असताना त्यांनी कारवाई करून, ईडीच्या कारवाई केल्या नाही तर धमकी देऊन सगळ्या गोष्टी आतापर्यंत केलेल्या आहेत. आणि हे जर आपल्याला ही हुकुमशाही घालवायची असेल तर लोकशाही पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मताचा अधिकार दिला आहे त्याचा वापर करून आपण ही हुकुमशाही आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून संपवली पाहिजे. पुढचं मला सांगायचं आहे, जसे केंद्राचे काही डिसिजनमुळे आपल्याला काय अडचण, आता इलेक्ट्रॉल बॉन्डचा आहे, तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. आज हे सांगताय की.